Hello, welcome to my channel. तर आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे आणि आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज सीड माझ्यासाठी chicken 65 बनवणार आहेत आणि काहीतरी वेगळं, म्हणजे त्यांना पण माहीत नाही कसं बनवायचे, पण ट्राय करणार आहेत. म्हणजे माझी खायची इच्छा झाली होती आणि सीड म्हणले मी माझ्या हातानं बनवतो, तर मग तेच मी तुमच्यासोबत माझा ते एक्सपिरियन्स शेअर करणार होते, म्हणून मी हे व्हिडिओ शूट करणार आहे. तर चला मग, त्यांनी तयारी करायला, आपण बघूया. तर आता आपली चाय तयार आहे. आता चाय उतू जायच्या मूडमध्ये आहे.
कोमल.
हो.
हे थंडीवाले माणूस हे करायला.
त्याला एक रट्टा द्या हो, रट्टा द्या त्याला एक.
कशाचा देऊ रट्टा?
हे इकडचं वालं आहे आपलं chicken 65 बनवण्याचं आणि हे इकडचं वालं आहे. माझी चाय गेली होती. इकडचं आहे भाजी बनवण्यासाठी. आणि सीडने एवढं व्यवस्थित काढलेत सगळं की म्हणजे मला आवडत नाही म्हणून त्याच्यावरची चमडी ना चमडी काढलेत. एवढा माझा लाड करते.
चरबी ग ते, म्हणजे असं फॅट वालं तसलं काहीच नाही त्याच्यात. एकदम व्यवस्थित.
तुम्हाला असं का वाटलं? म्हणजे आज त्यांनी त्यांच्या बहिणीची पत्रिका वाटाय गेले होते, चुलत बहिणीची. तर मग त्यांनी आज म्हणजे खूप जास्त थकून आले, तरी पण त्यांची इच्छा झाली की माझ्यासाठी बनवा. तर म्हणजे का हो सीड?
कारण की माझा जीव आहे तुझ्यावर.
आई.
आणि तुला म्हणजे तू खुश होण्यासाठी का नाही काय ना काय असं मस्त करावं वाटते मला. म्हणजे काय दिवस काय खास लागणार माझ्यासाठी तुला खुश करण्यासाठी. रोज तुला म्हणजे प्रत्येक दिवस माझ्यासाठी काय नाही स्पेशल राहते तुझ्यासाठी.
आहा. <laughs> प्रत्येक दिवस स्पेशल. बरं चला, माझी चहा होत चालली. आणि तुम्हाला मी एक दाखवू का? हे हो का आमची पोरगी.
ध्रुव, हाय म्हण. ध्रुव, ध्रुव, हाय म्हण मम्मी.
आमची पोरगी, आमच्या पोरीचे गेलेत भाऊ गावला, हैदराबादला सगळेजण. मग तिनं आता आज लई एकटी एकटी पडली आणि म्हणून तिनं जे म्हणाल ते आज मी दिवसभर केली, तिनं जे म्हणाल ते. ध्रुव, काय बघालीस? असलं काही पण बघत राहते यूट्यूबवर आणि नंतर हेच म्हणत बसते. अभी हम पियेंगे चाय. ये बड़ी वाली मेरे लिए, ये छोटी वाली सीड के लिए, ताकि सीड को चाय ज़्यादा पसंद नहीं है. आता आपण ह्याला मिक्स करून घेऊया. अभी इसमें पहिले डालेंगे लिंबू. एवढं अख्खं पूर्ण अर्ध लिंबू पिळणार आहे मी, कारण मला आंबट खूप जास्त आवडते आणि प्रेग्नेंट असल्यामुळे तर अजून जास्त आवडायले. म्हणून ह्याच्यामध्ये आपण एवढं लिंबू पिळणार आहोत पहिल्यांदा. सीड, तुम्हाला लिंबू आवडत नाही, मग कसं करू?
नाही नाही, चालतंय. जे तुला आवडते ते मला आवडते.
आहा. तुम्ही लई इम्प्रेस करायला मला. अभी इसके बाद हम इसमें डालेंगे अदरक लहसुन का पेस्ट, जो कि बहुत ज़्यादा मोटा मोटा है, पर ठीक है. मी हे उकळमध्ये वाटली.
सीड, डब्याचं झाकण. चवीनुसार मीठ. एवढं बस झालं.
हो.
हे हळदीचं उकल खोलाव.
मीठ.
I think हळद थोडीच टाका, बस झाली. लाल मिरची टाकायची आता. इथं आहे लाल मिरची, ही वाली टाकूया, म्हणजे जास्त लाल होते. हा, जास्त लाल होते ना.
नक्की.
का दुसरी टाका?
दुसरी आपल्यापाशी होती ना.
आणि तुम्ही मला काय नाही, फक्त एवढं असं मी हे असं करते.
थांब ना, थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट थांब. नको ना अजून.
हमें ज्यादा तिखट चलेगा. हे भरून द्या बरं मला चष्मा, चम्मच. चम्मच नाही तर चष्मा म्हणे.
चष्मा बघ खूप दिवसानंतर बघ.
हां, टाका, अजून टाका.
असं.
म्हणजे हां, ते एका एका पीसला लागावं लागते मग त्याच्यामुळं. आणि आपण ह्याच्यामध्ये थोडासा मैदा टाकणार आहोत, कारण थोडं त्याला क्रिस्पीपणा यावं म्हणून.
क्रिस्पी.
डालो डालो, पूरा डालो. ठीक है, अब ये वाला मैदा ये बस झालं हो. अजून ह्याला भिजायला ठेवावं लागते. बस झालं का एवढं?
मला वाटलं बस झाले.
नाही, नको, बस झालं एवढंच.
पिसला लागायला पाहिजे ना.
खरं तर टाकत नसते, म्हणजे मसाला असते ना ते chicken 65 वाला, पण आपण टाकायला आहोत कारण म्हणजे असं थोडंसं क्रिस्पी व्हावं म्हणून. बस झालं एवढं. ह्याच्यामध्ये थोडासा रवा टाका.
क्या हुआ तुम्हें, क्या हुआ?
क्या हुआ तुम्हें? आ ॲडव्हर्टाईज आली की पळती ते. पोरीनं काय केली होती माहित आहे? दातामध्ये हे ड्रेस हे असलं अडकून घेतली होती आणि किती रक्त निघालं.
दागिना लिया.
चला, थोडस रवा टाका थोडं. चला, आता आपण ह्याच्यामध्ये 2 चम्मच मैदा टाकून घेतलेला आहे. आता आपण ह्याला मिक्स करूया. तर तुम्ही तुमच्या हाताने करतो का?
हो, थोडंसं पाणी.
नाव पाणी नाही, नुसतं असंच मिक्स करायचं, त्याचं पाणी होतंय.
कलरसाठी मी म्हणालतो एक कलरचं एक ते हे राहते ना डब्बी, ती डब्बी आणून टाका.
नाही नका आता आपण म्हणजे मी प्रेग्नेंट आहो ना, मग तर आपण असलं काही नाही खायचं ज्याच्यामुळं बाळाला नुकसान होईल.
कलर येईल का परी?
कलर ह्याला कलर येणार नाही मला वाटते तेवढं.
लालवाला. कलर.
पण ठीक आहे, जाऊ द्या, आपणच खाणार आहोत दोघं जण.
थोडासा कलर आला ना ते अजून एकदम भारी वाटेल.
ह्याच्यामध्ये कलर यायसाठी काय टाकावं बरं आपण आता?
ते ह्याचा कलर राहत की.
Food colour.
हां.
Food colour.
ते ह्याच्यासाठी.
हो, त्याला फूड कलरच मध्ये बुंदीत वगैरे टाकते ते.
हां, ते ते कलर.
अहो नाही, पण ते तळवल्यावर का नाही सेड होते ते.
होते.
हां, आता थोडा वेळ त्याला आपण भिजायला ठेवूया आणि मग नंतर ते होते.
हे आमचं 65 <laughs> रात्री बनवायचं होतं. रात्री थोडंसं बनवले सीडनं, बिर्याणी पण बनवलेली होती म्हणून आम्ही म्हणजे थोडंसंच बनवलं होतं, बाकी उरलेलं मी सकाळी बनवली. आणि मग हे असं फायनल ह्याचं लुक होतं आणि टेस्टी पण झालं होतं, खूप टेस्टी झालं होतं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.